नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला स्वीटी इथे आधी सीमाचं नाव वाचून जरा शॉकमध्ये आहे आणि ती इथे कशासाठी आली हा विचार करते, पण शेवटी तिथे तिची सही करते आणि मग आई तिला विचारतात स्वीटी निघायचं ना, तर स्वीटी म्हणते हो म्हणून. आणि इकडे समीर बघा वडापाव घेतोय आणि मागे वळून बघतोय तर तिथे बाबा नाही आहेत, त्यामुळे थोडा शॉक झाला की बाबा नेमके कुठे निघून गेले त्याला काही कळत नाही आहे. तो इकडे तिकडे सगळीकडे शोधायचा प्रयत्न करतोय. आता एक नवीनच टेन्शन, बाबा कुठे गेले असतील, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर प्रेक्षकांनो, समीर बघा अजून तरी फिरतोय इकडून तिकडून बाबांना शोधत, बाबा बाबा असं हाका मारतोय. बाबा कुठे लांब न गेलेले असावेत अशा आपण देवाकडे प्रार्थना करूया. बघ हा वडापाव महागात पडू दे नको म्हणजे झालं. तर आता प्रेक्षकांनो बघू पुढे काय घडतंय ते. तर इकडे सीमा लगेच आता आई गेल्यानंतर बाहेर येते आणि मग गेल्या आई असं विचारते. प्रेक्षकांनो, दुर्गादेवी म्हणतात अरे बच्चा तू इथे ना पिळतीस असं म्हणून विचारतात. मग सीमा म्हणते की हो, त्यांना संशय तर आला नाही ना असं म्हणून. आणि नारडा बिल्डर तिकडे मान डोलवून हसतोय. तर लगेच इकडे दुर्गादेवी म्हणतात आता ते आणि तुझ्या सासूबाई दोघांनी मिळून बघून घ्या. सीमाला भरपूर घाम फुटलेला बघून ते म्हणतात ओ किती घाम फुटलाय तुला. तर सीमा म्हणते की मला वाटलंच नव्हतं की आई अशा इथे येतील. पण दुर्गादेवी म्हणतात पण आमच्या अपेक्षेपेक्षा तू जास्त लेचीपेची निघालीस असं म्हणून. आणि म्हणतात बाय the way आता ऐकलंच असशील तू तुझ्या आत आणि आमच्यात आणि सासूबाईंमध्ये काय डील झालंय ते. आणि पुढे म्हणतात तेव्हा मला असं वाटतं की तू आता घरी निघून जा असं दुर्गादेवी सरळ सांगतात बरं का सीमाला. आणि म्हणतात ते आम्हाला आता तुझी काही गरज राहिलेली नाही आहे कारण डील जे काही झालं आहे त्याच्यामुळे. आणि मग हो ना बेटा असं म्हणून विचारतात. आणि मग नारडा बिल्डरसुद्धा म्हणतात की बरोबर आहे. आणि मग त्याच्यानंतर ह्यांचं बोलणं ऐकून सीमा म्हणते काय तुम्ही चुकताय नारडा मॅडम. आणि म्हणता हे बघा तुम्ही जर हे डील माझ्याबरोबर केलं असतं ना तर मुंबईच्या घरासाठी तुम्हाला आणखीन एक वर्ष थांबायची गरज लागली नसती. आणि इकडे दुर्गादेवी कशा आश्चर्यचकितून बघतात बघा. सीमा सांगत असते मी तुम्हाला आणखीन कमी वेळात असं म्हणून बोलायचा प्रयत्न करत असते, पण दुर्गादेवी तिला तिथेच म्हणतात की तू तसं करूच शकली नसतीस असं म्हणून. आता सीमा शॉक झाले बरं का. दुर्गादेवी पुढे म्हणतात करू शकली नसतीस आणि करू शकणारही नाहीस, कारण कारण तू एक नालायक बच्चा आहेस असं म्हणतात बरं का सरळ सरळ सीमाला इथे. आणि हे ऐकल्यावर प्रेक्षकांनो सीमाचं तोंड बघा कसं झालंय. आणि सीमा अशी रागा येतोय तिला की नाही असं एकदम बोलल्यानंतर. आणि आता बघूया पुढे काय करते ही सीमा ते. आणि ती धावत जाऊन म्हणते तुम्ही माझा इन्सल्ट करताय असं म्हणून. आणि मग आई म दुर्गादेवी म्हणतात मी कुणाचा इन्सल्ट करत नाही पण अधूनमधून असा रियालिटी चेक मी मात्र देत असते असं म्हणून सांगतात बरं का. टशन बघा कशी देते. आणि दुर्गादेवी म्हणते आणि हो आमच्याच ऑफिसमध्ये येऊन आमच्यावर आवाज नाही चढवायचा, तुझ्या काळ्या कारभारांची रियालिटी चुकून आमच्याकडून कुणाकडून तरी सांगितली गेली तर तुझा नवरा जशी नोकरी सोडून बसलाय तर तुझ्या नवऱ्याप्रमाणे तुझी नोकरीसुद्धा असं म्हणतात आणि लक्षात ठेव असं म्हणतात पुढे. त्याचं काय ना बच्चा, तुझ्या मुंबईच्या घराचं डील करण्यासाठी तू आमच्या ऑफिसमध्ये आलीस, त्याला सहा सहा सात महिने होऊन गेले, बरोबर ना? तर नारडा बिल्डर पण हो म्हणून सांगतो. आणि मग त्याच्यानंतर स्वतः म्हणतो सहा महिने झाले तसं म्हणून, अजूनही यांना काम जमलेलं नाही असं म्हणून. तर सीमा म्हणते हो नारडा साहेब, पण मी प्रयत्न करते ना असं सांगते बरं का. तर दुर्गादेवी म्हणतात ना ना ना, आम्हाला रिझल्ट पाहिजे रिझल्ट. आणि नारडा बिल्डर कसा हसतोय बघा. दुर्गादेवी पुढे म्हणतात हे सहा सात महिने तू काही करू शकली नाहीस, तर तू आत्ता काय करणार? जिथं तू आमच्याकडून जागेचे पैसे घेतलेस घ्यायचे होतेस तर तिथेच तू आमचीच देणेकरी झालीस. तुला एक खरं सांगू का? तर सीमा म्हणते काय? तर दुर्गादेवी म्हणतात हे मुंबईचं घर विकायचं काम आहे ना, ते तुझ्या लायकीच्या बाहेरचं काम आहे असं म्हणून सांगतात बरं का. इकडे आता लायकीवरच आल्यात बरं का. आणि म्हणतात तेव्हा बच्चा तू तुझा वेळ वाया घालवू नकोस आणि आमचाही वेळ वाया घालवू नकोस. आणि हे ऐकून सीमा बघा कशी तोंड पाडते आणि कसं बघते. आता काय प्रेक्षकांना पुढे काय काय घडणार या सीमाला बहुतेक क्लीन चिट देतात की काय, आणि नेमकं सीमा काय करते ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर प्रेक्षकांनो, गाडी तिकडे स्वीटी आपल्याच विचारात आहे कसल्या तरी, आणि आई मग शेवटी ना स्वीटीकडे बघतायत तर तिचं लक्ष नाही आहे, ती बहुतेक त्या सीमाच्या विचारात आहे. तर आई म्हणतात हाक मारून, स्वीटी अगं कसला विचार करतेस? तर स्वीटी म्हणते विचार कसला नाही. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात मी आता नारडाच्या ऑफिसमध्ये जे काही कबूल करून आले ते पूर्ण होईल का नाही याची भीती वाटते का तुला? तर स्वीटी म्हणते नाही आई, ऐसी कोई बात नाही आहे. तर त्याच्यानंतर आई म्हणतात अगं तुला अशी भीती वाटत असेल तर ते योग्यच आहे गं, मला मान्य आहे की तुम्हा सगळ्यांचं भविष्य मी धोक्यात टाकायचा मला काही अधिकार नाही आहे असं म्हणून म्हणतात पुढे. आणि म्हणतात माझ्याकडे तेव्हा एकच मार्ग होता गं. तर स्वीटी म्हणते की आई मेरा कहने का मतलब ये मतलब नहीं था, जसं बोरतळचं घर आपलं आहे ना तसं मुंबईचं घर आपलंच आहे, म्हणजे तुमचंच आहे, आणि इसीलिए इस घर के बारे में कोई भी डिसिजन लेने का हक आपको है असं म्हणून स्वीटी सांगते आईना. आणि मग आई म्हणतात त्या दुर्गाबाई बरोबरच बोलल्या, मला बिझनेस कळत नाही पण मला पैशांची किंमत कळते. मी जे काही कबूल केलं ते जर का कुणीही ऐकलं तर कुणालाही वाटेल की ही बाईंना असं कसं विच विचार केला किंवा असं कसं म्हटलं. पण मला नाही वाटत आहे तसं स्वीटी, मला नाही असं वाटत आहे की मी आतून चुकले असं वाटत नाही आहे. मी माझ्या आजवरच्या आयुष्यात कितीतरी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी केवळ मनाच्या ताकदीवर शक्य झालेल्या पाहिल्या आहेत. स्वीटी सांगते मुझे आप पर पुरा भरोसा आहे असं म्हणून. आणि मग आई पुढे म्हणतात पण स्वीटी मी जे अट मान्य करून बसली आहे ना त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यावर पण होणार आहे. मी माझ्या या लढ्यात विनाकारण तुम्हाला खेचलं ना गं. तर स्वीटी म्हणते आई तुमची लढाई ती आमची लढाई असं म्हणून सांगते.
और आप हमें आपसे अलग मत समझिए असं म्हणून विश्वास देते बरं का. तर आई म्हणतात मला खूप बरं वाटलं स्वीटी असं म्हणून. तर स्वीटी म्हणते आई आप बिलकुल चिंता मत कीजिए, और अगर आपने कुछ सोचा है तो होकर ही रहेगा, असं पॉझिटिव्ह एनर्जी देते, पॉझिटिव्ह विश्वास देते बरं का प्रेक्षकांनो. स्वीटीसारखी सून प्रत्येकाला मिळावी असं म्हणायला हरकत नाही, पण सीमासारखी अजिबात मिळू नये असं मात्र शंभर टक्के म्हटलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता या स्वीटीनं सुद्धा काहीतरी करून दाखवलं पाहिजे आपल्या आईच्या म्हणजे सासूबाईंच्या मदतीसाठी, स्वतःच्या पायावर तिनं सुद्धा उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. दोघींची लढाई दाखवायला पाहिजे असं वाटतं. बघूया पुढे काय काय घडतंय ते. प्रेक्षकांनो सीमा म्हणते इकडे पण प्रेक्ष मी तुम्हाला शब्द देते, एका वर्षाच्या आत मी तुम्हाला मिळवून देईल ते घर असं म्हणून. तर दुर्गादेवी हसतात हा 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 करून आणि म्हणतात शब्द आणि तू देतेस असं विचारतात बरं का. आणि इकडे बेटाजीला आपले हाक मारतात आणि म्हणतात काय करायचं बेटाजीचं असं म्हणून. तर लगेच त्याच्यानंतर इकडे नारडा बिल्डर म्हणतो शब्दांचे वायदे आम्ही शब्द फिरवणाऱ्या लोकांबरोबर करत नसतो सीमा मॅडम. म्हणजे दोघांनी लायकी दाखवून दिले बरं का सीमाची. नारडा बिल्डर परत एकदा सांगतो माझं ऐका तुम्ही घरी जा असं म्हणून सांगतो. हे मुंबईचं काम तुमच्याच्याने होणार नाही, त्याच्यासाठी तुम आम्हाला शुभा आणि यशवंत किल्लेदारांना स्टेबलवर आणावं लागेल. तुम्हाला फक्त एकच रस्ता माहिती आहे तो आणि फक्त चिटिंगचा, आणि तो वापरून झालाय तुमचा नाही का असं म्हणून इकडे नारडा बिल्डर विचारतो. आणि मग त्याच्यानंतर सीमा बघा कशी बघते. तर दुर्गादेवी पुढे म्हणतात सरळ आहे, खुद्द मालकीण जर का आमच्याशी व्यवहार करायला तर तरच असेल, समोरासमोर करत असेल व्यवहार, तर तुला आम्ही खा फास का टाकू असं विचारते. आणि काय आहे प्रेक्षकांनो सीमाची लायकी काढली बघा. आणि मग त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात आता जो काही व्यवहार येईल तो आता आमच्यात आणि तुझ्या सासूबाईंच्यातच होईल असं म्हणून सांगतात. आणि सीमाचं तोंड पडतंय. दुर्गादेवी परत म्हणतात तुझी गरज नाही आहे आम्हाला. आता यांचं गरज सर्व आणि वैद्यमरू चालू झाले बघा प्रेक्षकांनो. सीमा म्हणते मात्र अशी डोळे हे करून बघतीये तिच्या त्याच्याकडे आणि म्हणते प्लीज मॅम अहो मी कच असं म्हणत असते. तर तो पण दुर्गादेवी म्हणतात तुला जर काही करायचं असेल तर तू एक काम मात्र करू शकशील. आता ते कुठलं काम असेल प्रेक्षकांनो, तर दुर्गादेवी म्हणतात एका वर्षभरात तुझ्या सासूबाई त्या जागेचे पैसे उभे करू शकणार नाहीत, ह्याची जबाबदारी तुझी असं म्हणून सांगतात. आणि मग सीमा लगेच खुश होते बरं का, तुला काहीतरी काम सांगितलंय म्हणून. तर दुर्गादेवी पुढे म्हणतात हे काम आम्ही तुझ्यावर सोपवतो, करशील का? आणि मग त्याच्यात हो हो मॅम मी thank you thank you ma'am असं म्हणून सीमा म्हणते. आणि पुढे म्हणते की आई बोरथळची जागा विकत घेणार नाहीत, ही जबाबदारी माझी असं म्हणून. तर इकडे आई आणि स्वीटी अजून काय बोलतायत बघा. आई पुढे म्हणतात स्वीटीला तू आता यांची काय अवस्था झाली ते पाहतेस ना, यांना जर का त्या अवस्थेतून बाहेर काढायचं असेल ना तर त्यांना समोर भविष्याची काहीतरी आशा दिसायला लागली ना तर दुर्गाबाईंची अट मान्य करून मी ती आशा मिळवली असं समजतो असं म्हणून सांगतात स्वीटीला. आणि म्हणतात निदान वर्षभर तरी आता बोरथळचं घर आपल्यापासून कुणीही हिरावून घेऊ शकणार नाही. तर प्रेक्षकांनो स्वीटी विचारते आई आपको उस औरत पर भरोसा है क्या, किंवा बाद में वो अपने बातों से मुकर गई, तो असा प्रश्न स्वीटीला पडला आहे. तर त्याच्यानंतर आई म्हणतात भरोसा आहे का माझा निरुपाय आहे मला माहिती नाही, कोण जाणे, पण माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे स्वीटी. तर स्वीटी म्हणते आई तुम्ही बिलकुल काळजी करू नका, बाकी कोई हो ना हो, मैं और समीर दादा हमेशा आपके साथ है असं म्हणून स्वीटी सांगते. आणि आई पण म्हणतात मला माहिती आहे बाळा तू आणि समीर माझ्याबरोबर आहात असं म्हणून. आणि म्हणतात माझं एक म्हणणं ऐकशील का असं विचारतात. तर स्वीटी म्हणते जी बताइए ना. तर आई पुढे म्हणतात आज त्या नारडाच्या ऑफिसमध्ये दुर्गाबाईंबरोबर जे काही मी बोलले त्यातलं फक्त सगळ्याच्या सगळं सगळ्यांना कळायला नको. आता यांना ना फक्त एवढं कळणं गरजेचं आहे की निदान वर्षभर तरी बोरथळचं घर आपल्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकणार नाही. त्यांना फक्त एवढं कळलं की त्यांच्या मनाला केवढी उभारी मिळेल बघ. तर स्वीटी म्हणते जैसे आप ठीक समजो, मी कोणालाच नाही सांगणार असं म्हणून. आणि आई मात्र विश्वासाने स्वीटीकडे बघतायत, thank you असं म्हणतात, thank you बाळा असं म्हणून सांगतात आणि देवाला हात जोडतायत प्रेक्षकांनो. तर सीमा आली इकडे आपल्या आईच्या घरी आणि आईला म्हणते मला मस्तपैकी थंडगार सरबत दे प्लीज. तर आई म्हणते आज चक्क थंडगार सरबत आणि मग तुझ्या डाएटचं काय असं विचारते. तर सीमा म्हणते आज मी खूप खुश आहे असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर दाखवते हे बघ माझी लक्ष्मी माझ्याकडे परत आली. तर आई म्हणते सी सीमाची काय चाललंय तुझं, पैसे नेतेस काय, तू पैसे आणतेस काय परत असं म्हणून. तर सीमा म्हणते अगं माझ्या वीस लाखातले दहा लाख रुपये मी नेले होते, पण त्या नारडाच्या तोंडावर फेकून मारावेत आणि विषय बंद करावा म्हणून, पण मग आता कशाला आणलेस परत असं सीमाची आई म्हणते. आणि मग सीमा सांगते काल अगं एक चक्क एकदम परत म्हणजे चमत्कार झाला, चक्क पैसे नको म्हणाल्या त्या मिसेस नारडा असं म्हणून. आणि हे ऐकल्यानंतर सीमाची आई तर खुशच. तर सीमा सांगते पुढे पैसे द्यावे लागले नाहीतच, वर माझं कर्जही माफ झालं असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आता माझा पूर्ण पगार माझ्या हातात आहे असं म्हणून सीमा हसते. तर आता आई खाली बसत म्हणते वा तुझ्या सासूने पण पैसे नाकारले, नारडाने पण पैसे नाकारले, म्हणजे वीस लाखाचा डायरेक्ट तुला प्रॉफिट झाला की ग, तेही घर बसल्या काही न करता असं म्हणून सीमाची आई म्हटल्यानंतर सीमा कशी म्हणते बघा. सीमा म्हणते घर बसल्याबरोबर आहे पण काही न करता असं तू अजिबात म्हणू नकोस हा, हे सगळं घडवून आणण्यासाठी खूप मोठी तारेवरची कसरत केली आहे मी असं म्हणून सांगते बरं का. घरी बसल्या बसल्या मकरंद, घमंडे आणि नारडा या तिघांनाही हँडल केलंय मी. तर लगेच सीमाची आई म्हणते अरे वा. तर सीमा पुढे म्हणते मकरंदच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते बोरथळचं जुनाट घर मी विकलं, पण मकरंदला काही कळलंही नाही की निशाणाही माझा आणि ब बंदुकी माझी, फक्त खांदा त्यांचा होता असं म्हणून इकडे सीमा आईला सांगते बरं का, कौतुक आपलं मोठेपणा. तर इकडे प्रेक्षकांनो बाबा झोपाळ्यावर येऊन बसलेत. शमिका त्यांना विचारते काका तुम्हाला चहा देऊ का असं म्हणून. बाबा बघा कुठे कुठे होते, वडाच्या गाड्यावर होते तर इकडे येऊन बसलेत. समीर मात्र आपला शोधून शोधून येऊन इथे येऊन बसलाय आणि समीर असा धापा टाकतोय. शमिका म्हणतोय समीर दादा काय रे तू कुठे गेला होतास, तू काय रनिंगच्या रेसमध्ये पार्टिसिपेट वगैरे केलं होतंस का असं विचारते. तर समीर म्हणतो तिला एक गप्पे मला सांग हे कधी आले असं म्हणून. तर शमिका म्हणते मी जेव्हापासून पाहते तेव्हापासून ते इथेच आहे, तू बाहेरून आलास, तू कुठे होतास असा प्रश्न विचारते ती शमिका समीरला. तर समीर तिच्या प्रश्नाचं उत्तर न देता बाबांच्या जवळ येतो.
तर शमिका पुढे म्हणते ते ठीक आहे, मी आता काकांना चहा विचारत होते, तुला हवा आहे का असं म्हणून. आणि मग समीर तिला म्हणतो एवढ्या गरमीचं कोण चहा पितं. तर शमिका विचारते अरे मग सरबत हवं आहे का तुला असं म्हणून, आणि बघ तुझ्याकडे तू किती स्वेटी दिसतोयशी असं म्हणून. तर समीर आपल्याकडे स्वतःकडे निरखून बघतो आणि शमिका तिला सांगत असते जरा जा फ्रेश होऊन ये असं म्हणून. आणि समीर विचारतो आई आली आहे का, तर शमिका म्हणते मला नाही माहिती. आणि तोपर्यंत मागे वळून बघते तर आई आणि स्वीटी दोघीजणी आलेले आहेत. आणि आता त्या अशा बाबांकडे बघतायत बरं का, असं एकदम उदासून बसलेत बाबा बिचारे, काही काही समजतच नाही आहे त्यांना, असं कसे बसलेत बघा. समीर विचारतोय तेवढ्या ताईंना ते नारडा काय म्हणाले असं म्हणून. आणि मग आई बोलायला चालू करतात आणि पुढे म्हणतात त्या म्हणाल्या की असं म्हणून पॉज घेतात आणि म्हणतात आपलं बोरतळचं घर आपल्याला मिळू शकतं. आणि प्रेक्षकांनो हे वाक्य ऐकल्यानंतर बाबा कसे चमकून बघतायत बघा आईंकडे, आणि त्यांच्या डोळ्यात जराशी तरी आशा दिसली. जे आई म्हटल्या होत्या ते शक्य होत म्हणजे आपल्याला जाणवलं बघा प्रेक्षकांनो. शमिकासुद्धा इकडे खुश होते. समीर पण म्हणतो काय सांगतेस आई, तू ग्रेट आहेस, खरंच ग्रेट आहेस असं म्हणून. आणि आता बाबा झोपाळ्याच्या हळूहळू उठून बसतात बरं का. आणि मग समीर विचारतो हे सगळं सहज कसं काय शक्य झालं, पण आई पुढे सांगतात की नाही समीर, इतक्या सहजासहजी त्यांनी नाही मान्य केलं. आणि मग शमिकाला सुद्धा धक्का बसतो की एकदम काय आहे. तर आई पुढे सांगतात की आपल्याला बोरतळच्या घराची किंमत द्यावी लागणार आहे ती एका पुढच्या वर्षभरात असं म्हणून सांगतात आई. आणि मग बाबा ते ऐकून ना परत इथे धक्का बसतो त्यांना आणि परत खाली बसतात. थोडक्यात काय तर आपलंच घर आपल्याला परत त्यांच्याकडून विकत घ्यायचं आहे असं म्हणून सांगतात आई, म्हणजे सांग सरळ स्पष्टपणे बोलतात पण बाकीच्या गोष्टी खरंच सांगत नाहीत. आणि बाबा परत धक्क्याने खाली बसलेले बघून आता सगळ्यांनाच परत टेन्शन आलं आहे. आई पण असं बाबांकडे वेगळ्या नजरेने बघतायत. तर समीर एकदम म्हणतो असं कसं चालेल आई असं म्हणून, एवढ्या कमी वेळात आपण पैसे कुठून आणायचे असं म्हणून समीर विचारतोय. तर आई म्हणतात ते आपल्यावर आहे ना समीर असं म्हणून. म्हणजे बघा आईंचा पॉझिटिव्ह दृष्टिकोन कसा आपल्याला इथून पुढे दिसतोय तो. आणि मग आई पुढे म्हणतात अरे विचार कर ना, याआधी आपल्याकडे वेळच नव्हता, पण आता आपल्याकडे चांगलं एक वर्ष आहे, ही जमेची बाजू नाही आहे का असं विचारतात इथे. आणि पुढे म्हणतात की एका वर्षात काहीही होऊ शकतं अरे समीर. आणि हे सगळं बोलणं ऐकताना शमिका पण म्हणते यू आर राईट मावशी, एका वर्षात काहीही होऊ शकतं. एका वर्षापूर्वी मला कुठे माहिती होतं की मी इथे राहायला येणार आहे ते, पण आले ना. तर समीर म्हणतात काही गोष्टी त्रासदायक झाल्यात खरा. तर लगेच शमिका म्हणते मावशी सांग नाही आला असं म्हणून. तर लगेच इकडे समीर म्हणतो अरे गंमत करतोय मी तुझी, लगेच काय मावशी मावशी करतेस. आणि मग त्याच्यानंतर समीर पुढे म्हणतो ते म्हण तू म्हणतेस ते मला पटतंय. आणि मग आता बघा प्रेक्षकांनो, एक वर्ष असं समीर स्वतःशीच म्हणतो, एक वर्ष मोठा काळ आहे असं म्हणतो तो. तर आई म्हणतात पुढे एका आठवड्यापूर्वी आपल्याला कुठे माहिती होतं की आपलं बोरतळचं घर आपलं नसणार आहे असं म्हणून. आणि मग बाबा पण असे म्हणजे वर तोंड करून बघतात आणि म्हणतात कुणी सांगावं. आई म्हणतात पुढे की एका वर्षात ते पुन्हा आपलं झालेलं असेल असं म्हणून. आणि तर समीर म्हणतो असेल काय, नक्की होईल आई असं म्हणून विश्वास देतोय तो. आणि समीर म्हणतो की आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. तर आई म्हणतात की हो, आपण सगळे मिळूनच प्रयत्न करायचा आहे, आपण सगळे मिळून प्रयत्न करू असा आई पण विश्वास दाखवतात एकमेकांना. आणि समीर मग बाबांना हाक मारतो आणि काय बाबा असं म्हणून विचारतात. तर बाबा काहीच बोलत नाही. तर आई त्यांच्याजवळून म्हणतात अहो ऐकलत का, ऐकलत का तुम्ही, सगळे आहेत आपल्याबरोबर, समीर, स्वीटी, शमिका सगळे आपल्याबरोबर आहेत. तर स्वीटीसुद्धा विश्वास देते, हो बाबा आप बिलकुल चिंता मत कीजिए, हम सब है आपके साथ असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आई पुढे म्हणतात बघा सगळं पूर्वीसारखं होईल, आपण पुन्हा एकदा उंबरठा ओलांडून मानाने बोरथळच्या घरात प्रवेश करूया असा आशा दाखवतात आई त्यांना. आणि खरंच आई बाबा एकमेकांना किती सावरून घेत आहेत आणि विचारतात आई विश्वास आहे ना माझ्यावर, नका काळजी करू, मी आहे आणि बोरथळचं घरसुद्धा आहे असा विश्वास आता बाबांना दाखवला आहे. सगळे बाबांकडे प्रेमाने आणि आशेने बघतात की बाबांनी काहीतरी रिॲक्ट करावं, हसावं किंवा काहीतरी असं म्हणजे दाखवावं. तर बाबा सध्या तरी काही रिॲक्ट करत नाही आहेत. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे, ते आई कसे साठ लाख रुपये जमवणार आहेत ते आणि सीमाचं काय होणार आहे. तर प्रेक्षकांनो, आई आता पोचल्या आहेत आपल्या देवघरात, देवाजवळ गेल्या आहेत. त्या देवासमोर असे देवाला देवारा धरतात आणि अशी मान खाली टेकवतात, हात जोडतात आणि म्हणतात देवा देवा आज मी माझ्या आयुष्यातलं खूप मोठं आव्हान स्वीकारलं आहे रे असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो ते फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं की एका वर्षात मी माझं बोरथळचं घर सोडवून घेईन, नाहीतर मग मुंबईचं घरसुद्धा तुम्हाला विकेन. हे जे चॅलेंज म्हणजे आव्हान स्वीकारलं आहे ते इथे दाखवलं आहे. आणि मग आई पुढे म्हणतात मी भावनेच्या भरात बोलले की तूच माझ्या तोंडून बोललास हे मला माहिती नाही, पण यांच्या चेहऱ्यावर ना पुन्हा पूर्वीसारखं हसू खेळणार असेल ना तर अशी कुठलीही संधी मला नाही सोडायची आहे देवा असं म्हणून प्रार्थना करतात आणि म्हणतात देवा आज फक्त मी म्हटलं की बोरतळचं घर आपल्याला पुन्हा मिळवण्याची शक्यता आहे असं म्हणून. तर प्रेक्षकांनो यांच्या भिजलेल्या डोळ्यात चमक दिसली मला असं आई म्हणतात. आणि आईंना आठवतं की बाबा कसे तेवढ्यासाठी दोन मिनिटासाठी का होईना आईंकडे बघून त्यांनी प्रतिसाद दिला, रिॲक्ट केलं. आणि मग त्याच्यानंतर आई पुढे म्हणतात की तू पाहिलीस ना ती चमक असं म्हणून देवालाच विचारतात त्या. आणि मग त्याच्यानंतर ती म्हणतात ती चमकच ही हे आव्हान मला पूर्ण करायची शक्ती देईल, प्रेरणा देईल, माझी खात्री आहे असं म्हणून. आणि मग पुढे म्हणतात पण देवा पण देवा साठ लाख हा आकडा आत्ता त्यांना म्हणजे वास्तवता दिसते. आणि म्हणतात आजवरच्या माझ्या आयुष्यात मी साठ रुपयेसुद्धा कमवले नाही आहेत रे, साठ लाख ही तर मोठी गोष्ट आहे, म्हणूनच मी तुझ्याकडे एक मागणं मागते येऊन की देवा मला मुंगीचं बळ द्या असं म्हणून. आणि तिकडे प्रेक्षकांनो सीमाची आई आणि सीमा फोनवर बोलतायत. सीमाच्या आईकडे हसते आणि म्हणते काय सांगतेस काय अगं, बिंडोक आहे का तुझी सासू? तर सीमा म्हणते अगं खरंच नशीब मी माझ्या कानाने ऐकलं, नाही तर मी सुद्धा मा तुझ्यासारखी वेड्यासारखी हसत सुटले असते असं म्हणून. तर सीमाची आई पुढे म्हणते, म्हणजे बोरथळचं घर हातातून गेलंच आहे, आता त्या वर्षभरात नाही सोडवू शकली तर मुंबईचं घर पण गेलंच, आणि काय अजब बाई असं म्हणते. अगं व्यवहार कशाशी खातात हे कळत नाही का तिला? तर सीमा म्हणते, आई अगं कसं कळणार, आयुष्यभर घरात बसलेली बाई आहे ती, स्वयंपाकघर हे तिचं जग आहे असं म्हणते. आणि मग पुढे म्हणते ना तिने माझ्यासारखी कधी नोकरी केली ना तुझ्यासारखा बिझनेस केला आहे. तर सीमाची आई म्हणते, अगं पण बाकी कोणी काहीच कसं काय बोललं नाही? तर सीमा म्हणते, अगं कोण बोलणार, एकापेक्षा एक इमोशनल फुल बोलले त्या फुल भरले त्या घरात. ती स्वीटी नेहमीसारखी बुगू बुगू मांडो लावते आणि मला नाही वाटत की बाबा आणि समीर यांना पूर्ण गोष्ट सांगितली असेल असं म्हणून, सो ते गप्प आहेत. मग सीमाची आई विचारते, आणि तू? तर सीमा म्हणते, माझं काय माझं काय, अगं आणायचे माझं काम होड पूर्ण होणारच आहे, तर मी कशाला मोडता घालू त्याच्यामध्ये, मला फक्त एक वर्ष थांबायचं आहे बास असं म्हणून सीमा म्हणते. तर लगेच याचा अर्थ नारडाबाईंनी मधल्यामध्ये तुला कडप करून तुझ्या सासूशी डील केलं आहे आणि तुझा पट्टा कट केला आहे, कळतंय का तुला? तर सीमा लगेच स्वतःशीच हसते आणि म्हणते, तर आईकडे म्हणतात, देवासमोर असं म्हणतात की मुंगी तिच्या वजनापेक्षा दहा पट जास्त वजन उचलू शकते असं म्हणून, तर मला त्यामुळे तू मुंगीचं बळ दे, कारण आज माझ्या शक्तीच्या कितीतरी मोठं असलेलं आव्हान मी पेलू पाहते, म्हणून मला यश दे देवा असं म्हणून आई प्रार्थना करताय देवाची आणि माझ्या पाठीशी उभा राहा असं म्हणून सांगतायत. एका मुंगीचा जीव काय असतो रे असं विचारतायत स्वतःच. कोणी तिला नखाने चिरडून टाकू शकतं, कोणी तिला मारू शकतं, पण ती नेहमी जगते, कष्ट करते मुंगी, निगुतीनं तिचं वारूळ सांभाळते, ती कोणाच्या भरवशावर, देवा तुझ्याच भरवशावरती हे सगळं करते ना असं आई म्हणतायत. आज तुझ्याकडे मी तोच आशीर्वाद मागते देवा, देवा मला माझ्या पाठीशी तू उभा राहा, तुझ्या आशीर्वादाशिवाय या मुंगीची योग्यताच नाही आहे. किती बड्या बड्या दैन्यांसमोर म्हणजेच राक्षसांसमोर ताठ मानेने उभी राहील असं म्हणून. आणि तुझ्या मनात आलं ना तर ते मला म्हणजे त्यांच्या मनात आलं कधी चिडवून टाकतील, आणि तू जर माझ्या पाठीशी उभा असशील ना तर मी डोंगरा एवढे कष्ट उपसेन असं म्हणून आई म्हणतात. जीवाचं रान करून मी ते पैसे उभे करीन आणि आमचं बोरथळचं घर वाचवीन मी देवा असं म्हणतात तिकडे. आणि यांच्या चेहऱ्यावरती पूर्वीसारखं हसू आणेन मी असं म्हणून सांगताय तिकडे. आमच्यावरती जो अन्याय झाला आहे तो सच्च्या मनाने दूर करण्याचा प्रयत्न मी करणार आहे आणि त्यात मला यश दे रे देवा असं म्हणून परत एकदा सांगताय तिकडे. आणि म्हणजे जे घडून गेलं आहे, जे होतं आहे, जे होणार आहे हे सगळं तुझ्या साक्षीने होणार आहे, तुझ्या सगळं हातात आहे, मला न्याय दे देवा. माझा विश्वास आहे की तुझ्या ज तुझ्या जगात या लहानशा मुंगीला न्यायच मिळेल असं म्हणतात. आणि बस, आणि आता ठरवतात आणि म्हणतात हा विश्वास जोवर आहे ना मला तोवर मी ठामपणे उभी राहीन असं म्हणतात परत एकदा. आणि खरंच हात जोडतात आणि म्हणतात मला आशीर्वाद दे, मला आशीर्वाद दे असं प्रार्थना करतात प्रेक्षकांना. तर उद्याच्या भागात आपल्याला काय घडणार आहे ते बघूया. तर इकडे समीर पैसे देत असतो आईंना, तर समीर ते पै आई ते पैसे घेत नाहीत समीरचे आणि समीर म्हणतो एकदम की तुम्हाला इतकं परकं केलंस का? तर इकडे सीमा सांगत असते की आता पुढच्या वर्षभरात हे घर विकलं जाईल मुंबईचं आणि त्यातला एक फ्लोअर अख्खाच्या अख्खा माझा असेल आणि असं सगळं ती बोलत असते. आणि प्रेक्षकांनो, हे सगळं बोलणं स्वीटीनं ऐकलंय आणि ह्याचा परिणाम नेमका काय होईल, स्वीटी तरी आता उभी राहील का या सगळ्यांच्या विरोधात किंवा सीमाच्या विरोधात? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इंटरेस्टिंग मोडवर सिरियल आहे त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका.